नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजच्या दिवस आनंदाच्या, सुख समृद्धीच्या ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे एकादशी. तर एकादशी निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर एकादशी दिवशी आपल्याला शक्य झालं तर आपण विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचायचं, परत ओम नमो भगवत वासुदेव या मंत्राचा 108 वेळा जप करायचा, तर जर शक्य झालं तर. आणि शक्य झालं तर आपल्या घरातील साफसफाई करायची वगैरे वगैरे. तर चला, तुम्हाला 2 दिवस झाले काही व्हिडिओ आला नाही, कारण की आमच्या घरी साखरपुडा होता 4 तारखेला, त्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओ टाकू शकली नाही, त्याच्यासाठी माफी मागते. तर चला, मी तुम्हाला दाखवते आता काय करते मी. बघा, इकडं चहा उकळायला ठेवलेली मी, तुम्ही बघू शकतात चहा उकळायला ठेवलेली आहे आणि इकडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. बघू शकतात आपला गॅसचा ओटा पण चकाचक झालेला आहे साफ करून, आणि बघू शकतात तुम्ही. आणि आज काही माझ्या स्वयंपाक करायचा बेत नाही आहे, कारण की बघू शकतात खिचडी खूप शिल्लक आहे. बघू शकतात खिचडी केवढी शिल्लक आहे, बरोबर एक कुकर खिचडी शिल्लक आहे. आणि ना रात्री आम्ही केलेलं होतं वांगं, तर हे बघा वांगं खल्लास झालेलं आहे, बघू शकतात तुम्ही. आणि बघू आता. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती. बघा, मी पार्टी घेतलेली होती 30 का 40 रुपयाची, त्याच्यामध्ये मी बघा चक्कीच्या चाळण्या ठेवते, बघू शकतात तुम्ही. मस्त थोडी मोठी पाहिजे होती, म्हणजे खूप छान बसले असत्या, कारण मी ना या चक्कीच्या चाळण्यात ना चक्कीमध्ये ठेवत होती ना, तर ते ना काय व्हायचे ना, चक्कीची चाळण लावताना मी विसरून जायची, मग त्याच्यासाठी मी पार्टी घेतली आणि त्याच्यातच ठेवलं मी त्या चक्कीच्या चाळण्या, म्हणजे आपल्याला पार्टी सगळ्यात खाली ठेवता येते, तुम्ही बघू शकतात. आणि आता आपलं, आणि मी काय केलं ना तुम्हाला दाखवते. मांडण या साईडला होते, माझे देवघर आहे, देवघरच्या बाजूला मांडण होते, मी तिथली मांडण काढून इकडं लावली किचनमध्ये, बघू शकता चक्कीच्यावरती, बघू शकता तुम्ही चक्कीच्यावरती मांडण लावलेली मी, बघू शकतात तुम्ही. आणि तुम्हाला एक गोष्ट अजून दाखवते मी. हे बघा, हे पुलावचे तुम्हाला दाखवलेलं होतं, याच्यावरची डिझाईन तुम्हाला दाखवते मी. हे बघा, ही डिझाईन होती, हे बघा ही डिझाईन होती याच्यावरती, तुम्ही बघू शकतात. तर ती याला झाली नाही गळ्याला लावायला, तर मग मी ह्या पद्धतीने असं शिवलं, बघू शकतात. और मेन बात ये है कि ये ब्लाउज है ना सिलाने के टाइम पे ना पलटी बहुत हो रहा था बार बार, देख सकते हैं आप. बहुत सुंदर ऐसा ब्लाउज सिलाई हूँ मैं, और ये भी है, देख सकते हैं.
फोर टक्स है और एक ब्लाउज है इनका, ये देख सकते हैं, ये भी सिलाने का है मुझे. हे बघा, हे पण शिवायचे. हे दोन शिवून झालेत आता. आता यांच्या एक जावेचे शिवायचे आहे मला, ते थोडं डिझाईनचं आहे, तर शिवलं की मी तुम्हाला दाखवेल. तर चला, बघा, हे ब्लाऊज स्टिचिंग करायचे आहे मला. हे बघा हे. आणि ह्या साड्या मला फॉल फिटिंग करायचे आहे, दोन तीन साड्या आणि एक चणाचं ब्लाऊज मी कटिंग करून ठेवलेलं आहे, बघू शकतात तुम्ही. आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते मी अजून काय करायचं आहे. आणि मेन म्हणजे ना तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती तुम्हाला. हे बघा, मी पडदा लावला आहे, बघू शकतात तुम्ही. सुंदर असा पडदा लावलेला आहे मी, बघू शकतात तुम्ही. सुंदर असा पडदा लावलेला आहे, बघू शकतात तुम्ही. आणि मेन म्हणजे तो पडदा आहे ना, ह्या कलरला मॅच झाला हा पडदा, बघू शकता तुम्ही. ह्या कलरला मॅच झाला हा पडदा, बघू शकता तुम्ही. सुंदर असा, मला खूप आवडला हा पडदा. आणि बघा, बरोबर साईजला बरोबर मी 7 फुटाचा मागवलेला होता, तर फक्त मला इतका खालून फोल्ड करावा लागला आहे बस. आणि पडदा इतका सुंदर आहे ना, जाळीदार पडदा आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर असा पडदा आहे, बघू शकतात तुम्ही. मला खूप आवडला हा पडदा, बघू शकतात तुम्ही. इतका सुंदर आहे ना, म्हणजे तुम्हाला काय सांगू. त्यानंतर आमच्या घराच्या शेजारी ग्राउंड आहे, बघू शकतात. तिथं खुर्च्या ठेवलेल्या आहे, बघू शकतात तुम्ही. आणि स्टेज बनवलेलं आहे, स्टेजच्या तिथं बघा किती छान असं सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, बघू शकतात तुम्ही. किती सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, बघू शकतात तुम्ही. पडद्याच्या पाठीमागे, त्यामुळे मला सकाळी व्हिडिओ बनवता आला नाही, बघू शकतात तुम्ही. काल आहे ना, तुम्हाला दाखवते मी, काल आहे ना हॅपी Ros day होता, बघू शकता तुम्ही, हॅपी Ros day होता. तर माझ्या मिस्टरांनी मला हे दोन फुलं आणून दिले काल. तर त्यांनी मला त्यांच्याकडून हॅपी Ros day म्हणून मला रोज दिले. तर एकच्या ऐवजी दोन दोन घेऊन आलेत ते. तर त्यांना माझ्याकडून thank you very much. त्यांना माझ्याकडून खूप खूप thank you very much की त्यांनी मला काल हॅपी Ros day निमित्ताने दोन गुलाबाचे फुलं आणून दिले. आता ते गुलाबाचे फुलं त्यांनी मला दिलेले होते, तर मी देवाला नाही वाहू शकली ते फुलं, कारण आहे की ते आपल्याला दिलेले असतात ना, आपल्यालाच दिलेले फुलं देवाला व्हायचे हे मला काही पटत नाही. आणि त्याच्यासाठी तर आता सकाळची देवपूजा काही मी तुम्हाला दाखवली नाही, पण आता संध्याकाळची देवपूजा मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे. तर बघू शकता तुम्ही. तर चला, तुम्हाला दाखवलं तुम्ही, तर चला बाय. तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.